Ajit Pawar यांच्या अकाली निधनाने संपूर्ण राज्याचं राजकारण अक्षरशः ढवळून निघालं आहे. सगळ्यांनाच हा धक्का पचवणं कठीण जात आहे. राज्य सरकारकडून Ajit Pawar यांच्या निधनाबद्दल 3 दिवसाचा दुखवटा जाहीर करण्यात आला असून या पार्श्वभूमीवर मंत्रालयाच्या इमारतीवरील तिरंगा ध्वज अर्ध्यावर उतरवण्यात आला आहे. हे दृश्य राज्याच्या शोकभावनेचं प्रतीक बनलं आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून कार्यरत असलेल्या Ajit Pawar यांच्या निधनामुळे यंदाचा अर्थसंकल्प कोण सादर करणार हा प्रश्न ऐन अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तोंडावर निर्माण झाला आहे. राज्यातील सत्ता वाटपात अर्थ खात्यासारखा अत्यंत महत्त्वाचे खाते राष्ट्रवादी काँग्रेसकडे आलं होतं आणि अर्थविषयक दांडगा अभ्यास, अनुभव व निर्णायक क्षमता असलेले Ajit Pawar यांनी हे खाते भूषविले होतं. त्यांच्या कार्यकाळात अर्थसंकल्प म्हणजे केवळ आकडेमोड न राहता त्यामागे स्पष्ट दिशा आणि प्रशासकीय शिस्त असायची. राज्याची आर्थिक स्थिती सध्या फारशी समाधानकारक नाही. लाडकी बहीण योजना, वीज बिल माफी, विविध पायाभूत सुविधा प्रकल्प आणि सामाजिक योजनांवर मोठ्या प्रमाणात चर्चा झाल्याने तिजोरीवर ताण वाढलेला आहे. त्यातच शेतकरी कर्जमाफीबाबत जूनपर्यंत निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आंदोलनाच्या वेळी बच्चू कडू यांना दिलं आहे. या पार्श्वभूमीवर येणारा अर्थसंकल्प केवळ आर्थिक दस्तऐवज न राहता सरकारी कसोटी पाहणारा ठरणार आहे. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 23 फेब्रुवारीपासून सुरू होणार असून त्याआधी विविध खात्यांचे मंत्री व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठका, उद्योजक, व्यापारी संघटनेच्या प्रतिनिधीशी चर्चा, अर्थसंकल्पीय तरतुदीचा आढावा असा मोठा ससेमिरा सुरू होतो. हे सगळे सांभाळण्यासाठी अनुभवी, अभ्यासू आणि निर्णायकक्षम नेत्याची नितांत गरज आहे. सध्याच्या परिस्थितीत अर्थ खात्याचा कारभार तात्पुरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाण्याची शक्यता जास्त वर्तवली जात आहे. फडणवीस उपमुख्यमंत्री असताना अर्थ खाते त्यांनी यापूर्वी सांभाळलेलं आहे आणि या खात्याचा त्यांचा अभ्यासही दांडगा मानला जातो. त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशन जवळ आले असताना हे खातं तूर्तास स्वतःकडे ठेवण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो, अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मात्र या सगळ्या घडामोडीच्या पलीकडे एक कडू वास्तवाला सामोरं जावं लागेल. यंदा अर्थसंकल्प सादर करताना सभागृहात अजितदादा नसणार. आकड्यांच्या ओघात ठाम आवाजात आणि आत्मविश्वासाने अर्थसंकल्प मांडणारा तो परिचित चेहरा दिसणार नाही. ही जाणीवच राज्यासाठी सर्वात मोठी पोकळी जाणवणारा आहे.